परभणी जिल्ह्यातील जिंतूर ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरामध्ये आज दिनांक 1 जानेवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलनाच्या या मागील 3 दिवसापासून विविध कार्यक्रमाची मेजवानी विद्यार्थ्यांसाठी प्राचार्य श्रीधर भोंबे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. दरम्यान आज सकाळच्या सत्रामध्ये विविध कार्यक्रम झालेले, काही विद्यार्थी या ठिकाणी आपल्यासोबत आहे, त्यांचे या झालेल्या कार्यक्रमाबद्दल मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आपण.
माझे नाव तनया रंगनाथ खिस्ते. आज आमच्या कॉलेजमध्ये शेला पागोटे आणि तसेच निरोप समारंभ आहे आज आमच्या कॉलेजचा. तर आमचे प्राचार्य श्रीधर भोंबे सर यांनी खूप मस्त कार्यक्रम ठेवला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंतचे खूप सारे कार्यक्रम आणि खूप मजेत झाले. आम्ही खूप आनंद लुटलाय आणि भोंबे सरांना आमची अशी विनंती आहे की त्यांनी असेच कार्यक्रम आणखीही वर्षानुवर्षे चालू राहू द्यावेत आणि मुलांना असाच आनंद द्यावा. धन्यवाद.
काय नाव बेटा तुझं?
माझं नाव वैष्णवी गजानन काळे, BSc first year. तर मी ज्ञानोपासक महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तर इथे गेले काही 3 दिवस झाले अतिशय छान प्रकारे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडत आहे. त्यामध्ये विविध प्रकार जसे की नृत्य, गीतगायन वगैरे झाले, भाषण वगैरे स्पर्धा झालेल्या आहेत, खेळांचे सुद्धा स्पर्धा झालेल्या आहेत. आणि आज सकाळपासून शेला पागोटे आणि संगीतमय शेला पागोटे व्यवस्थितपणे शिस्तीत अतिशय आनंदामध्ये पार पडलेले आहे. तर यामध्ये आता शेला पागोट्याच्या नंतर विद्यार्थ्यांना भोजन मिष्ठानासह झालेलं आहे. तर त्यामध्ये आता निरोप समारंभाला आपले माननीय समीर दुधगावकर यांचं आगमन होणार आहे. तर बस.
मी रोकडे ज्योती अंबादास, वर्ग BSc first year. आपल्या महाविद्यालयामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने स्पर्धा आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि आज सर्व विद्यार्थ्यांना भोजन तसेच स्पर्धा घेण्यात आल्या होत्या आणि त्यामधील विजयी विद्यार्थ्यांसाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रमही घेण्यात येणार आहे.
कोणता कार्यक्रम चांगला वाटला?
म्हणजे विद्यालयामध्ये तर सगळेच कार्यक्रम व्यवस्थितशीर आणि शिस्तीत झालेले आहेत, सगळेच भारी आहेत.
सगळेच भारी.
हां.
अच्छा.
पण त्यातला संगीतमय शेला पागोटे कार्यक्रम अत्यंत म्हणजे अत्यंत सुंदर झालाय.
सुंदर झाला.
सर्व सरांवरती शेला पागोट्याचा आहेर चढवण्यात आला आणि त्यामध्ये आम्हाला खूप मज्जा आली. विद्यार्थ्यांवरती पण चढला, तर खूप मज्जा आली त्यामध्ये.
काही विद्यार्थी रागवले पण असतील.
हो, थोडे विद्यार्थी रागवलेत, काहींच्या मनात राग आहे, पण त्यांना विनंती आहे, सरांना सुद्धा आणि विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी त्याचा राग मानून घेऊ नये. कॉलेजमध्ये त्या शेला पागोटा सोडून द्यावा आणि पुढेही असेच कार्यक्रम चालू ठेवावे. धन्यवाद.
शैल्या पागोट्याच्या कार्यक्रमामध्ये एकमेकावर व्यंगात्मक टीका करण्यात येत असते, त्यामुळे या महाविद्यालयातच या गोष्टी सोडून द्यावे असे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तसेच आज दिनांक 1 जानेवारी रोजी प्राचार्य श्रीधर भोंबे यांच्या वतीने स्नेहसंमेलनाचा आयोजनाचा आज तिसरा दिवस असून या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा समारोपचा दिवस देखील असून आज दुपारच्या सत्रामध्ये.
प्रख्यात कवी अनंत राऊत यांचे काव्य वाचन तसेच या आलेल्या मान्यवर मंडळीचं यावर देखील व्यक्त होणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आलेल्या मान्यवर मंडळीच्या हस्ते होणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.